श्री क्षेत्र आदमापूर येथील बाळूमामा ट्रस्टचे कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे यांना कार्याध्यक्ष पदाचे कामकाज करण्यावाचून मारहाण करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ही घटना चौदा डिसेंबर रोजी घडली असून याबाबतचा सीसीटीव्ही फुटेज आता समोर आला आहे. यानुसार कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे यांनी तक्रार दाखल केली आहे. यावेळी हस्तक्षेप करत प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र भुदरगड पोलिसांकडे दाखल असलेली तक्रार आणि त्यासोबतच बाहेर पडलेल्या सीसीटीव्ही फुटेजमुळे हा प्रकार पुढे आला आहे. या प्रकारामुळे सर्वत्र खळबळ माजली असून पुढे हे प्रकरण कोणत्या थरावर जाणार याची नागरिकांमध्ये चर्चा होत आहे. यासंबंधी अधिक तपास भुदरगड पोलीस करत आहेत. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.